जिल्ह्याची परिस्थिती मराठा समाजाची सांगायची असेल तर द्राक्ष असतील, टमाटे असतील किंवा इतर भाजीपाल्याची शेती असेल, अत्यंत प्रचंड तोट्यात गेलेली आहे.
हम्म.
आणि मराठा समाज हा शेतीबहुल शे, शेती करणार आहे बहुतांश, त्याच्यामुळं फी भरायला त्याला पैसे नाही, जमिनीचं तुकडे झालेली, त्याच्यामुळं अत्यंत गरिबीची परिस्थिती, हालाकीची परिस्थिती मराठा समाजावर आलेली.
हम्म.
त्याच्यामुळं मराठा समाजाला आरक्षण देणं अत्यंत तातडीची गरज आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांना आमची विनंती, त्यांनी लवकरात लवकर आरक्षण द्यावं, नाही तर आम्ही मुंबई सोडणार नाही.
अ, दादा तुम्हाला एक मिनिट त्यांच्याकडे द्या. अ, दादा तुम्ही शेतकऱ्याचं पोरग आहे, तुम्हाला एक महत्वाचा प्रश्न आहे. आप तुम्ही वर्षातनं एकदा जमीन नांगरता, जर या सरकारनं तुम्हाला आरक्षण दिलं नाही तर तुम्ही हे सरकार नांगरून टाकणार काय?
होय होय, आम्ही त्यांना ना घरीच जाणार नाही, आम्ही आम्ही मुंबईत नागर चालवणार, शंभर टक्के चालवणार.
हा. ओके, धन्यवाद.
आलोत आलोत म्हणजे महागारी जायला आलो नाही, सरकारने एक नोंद घ्यावा.
हा,
आलोत म्हणजे छातीवर गोळ्या घालायलाच आलोत,
आता तारीख संपणार नाही, तारीख आता संपणारच नाही.
छातीवर गोळ्या खायलाच आलोत.
आता आरक्षण पाहिजे म्हणजे पाहिजे.
सरकार ताकद दावायची असली तर त्यांनी आमच्या छातीवर सक्षम गोळ्या घालावं.
आरक्षण घेतल्याशिवाय राहतच नाही.
आलोत म्हणजे मरत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
एक आजोबा एक व्हिडिओ बघितला, त्या त्या व्हिडिओ मध्ये आजोबा म्हणत होते मराठी ऊस तोडत नाही. आमच्या बीड जिल्ह्यामध्ये नव्याण्णव टक्के मराठी ऊस तोडतात. बीड जिल्हा ऊसाला ऊस ऊस कामगार जिल्हा म्हणून ओळखला जातो. मराठी अशा ठिकाणी काम करतात तिथं कष्टच आहेत. मराठ्याला कष्ट करावं लागतात आताच्या काळात. ते म्हणले पाटलांनी बाया नाचवल्यात, पाटलांनी त्या काळात बाया बाया नाचवल्या तेव्हा होतं. आता पाटलांच्या जमिनीचे तुकडे झालेले आहेत. आता पाटलांना काही उरत नाही, जमिनीत मालाला भाव भेटत नाही. आता कापसाचा भाव उतरलेला आहे. शेतकऱ्यांना दहा हजार रुपये भाव असला कापसाचा तर परवडत आहे. आता सहा साडेसहा हजार रुपये कापसाचा भाव आहे, काय परवडणार तुम्ही सांगा. शासनाने ह्याचं एक शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटला पाहिजे, याची काळजी घेतली पाहिजे. शेतकऱ्याला जर शासनाने सांभाळ तर शेतकरी शासनाला सांभाळणार आणि मराठा समाजात शेती जास्त करते हे शासनाने लक्षात घ्यावं हीच विनंती करतो. आणि मराठ्याला आरक्षण लवकरात लवकर द्या, नसता आम्ही मुंबई सोडणार नाही.
दादा तुला एक प्रश्न आहे. आता हे जे राजकीय पुढारी आहेत किंवा ज्यांना आपण आमदार खासदार केले, लोक पाच वर्षात एकदा मटण खाऊन बटन दाबतात आणि वाटीभर रसाने पाच वर्ष बोंबलत बसा असं म्हणलं जातं. तर आता हा मराठा सर्व जो एकवटलेला आहे, गरजवंत मराठा, यांना तुला काय संदेश द्यायचा आहे?
मला मराठा समाजाला सांगायचंय की एका जुटीन राहा, हाताला हात धरून राहा.
हम्म.
आपण अं, जे मतदान देतो, विचार करून द्या आपण कोणाला देतोय मतदान. पैसे देऊन मतदान करू नका. आपला विचार करा, आपल्या भविष्याचा विचार करा, लेकरा बाळांचा विचार करा. विचार करताना आपल्या माणसाला ओळखा. आपला माणूस आपला माणूस कसा आहे, म्हणजे आपल्याला कोणाला मोठं करायचं आहे, आपला माणूस कोणचा आहे, पुढे जाऊन आपल्याला कोणत्या माणसाकडून अं, अं, म्हणजे आता आपल्याला आरक्षणाचा जे आता लढा आहे, आपल्याला आरक्षणाचा लढा आहे, लवकरात लवकर आरक्षण कोणाकडून मिळेल अशा माणसाला सपोर्ट करा. माझे मनोज दादा जरांगे पाटील मराठा मराठ्यासाठी आज ठामपणे उभा आहेत. आज त्यांना साथ द्या. कान्या कोपऱ्यातून मराठी माणूस इथं आलेला आहे. सगळ्या मराठ्यांनी मनोज दादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहा. उगाच कोणी म्हणत नाही एक मराठा.